नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे aaplikarishma या माझ्या चॅनलमध्ये. उद्या ganesh chaturthi आहे, तर आम्ही आता ganpati बाप्पाला आणायला जात आहोत. मनामध्ये खूप उत्साह आहे, आनंद वाटत आहे. वर्षभर आपण ganpati बाप्पाची आतुरतेने वाट पाहत असतो आणि तो क्षण आता जवळच येत आहे, त्यामुळे एकदम हर्षभरित वाटत आहे, खूपच आनंद वाटत आहे. आम्ही सुद्धा ganpati बाप्पाच्या स्वागतासाठी काही तयारी केलेली आहे, ती मी तुम्हाला आता दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने टेबलची सजावट केलेली आहे आणि बॅक साईडला बघा अशी तोरणं लावलेली आहेत आणि पूर्ण व्ह्यू असा येतोय. हा पहा, मधल्या चौरंगावरती आपले ganpati बाप्पा विराजमान होणार आहेत आणि सध्या आम्ही ज्या ganpati बाप्पाची पूजा करतो ती मूर्ती ठेवलेली आहे मध्यभागी. इथेच आपले ganpati बाप्पा विराजमान होणार आहेत. आणि अशा पद्धतीची रोषणाई आहे, लाडू केलेले आहेत, हे चॉकलेट मोदक मी बनवलेले आणि फ्रूट्स वगैरे मांडलेले आहेत. आणि हे आमचे घरचे देव. अगदी 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरच गणपतीचा कारखाना आहे, तिथे मूर्ती बुक केलेली आहे, तिथे आता आपण जाणार आहोत. तर चला आता वेळ नको घालूया, लगेच जाऊया. आता आम्ही चाललेलो आहोत. Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya. Ganpati Bappa Morya.
आपलं डेस्टिनेशन जवळ येत आहे. या गल्लीतून आपल्याला आत जायचे आहे आणि आता लवकरच आपल्याला आपले बाप्पा भेटणार आहेत. आता आपण गणपतीच्या कारखान्यामध्ये पोहोचलेलो आहोत. तिथे ganpati बाप्पाच्या अतिशय सुंदर मूर्त्या होत्या आणि भरपूर गर्दी सुद्धा होती आणि प्रत्येक जण आपापल्या बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी आतुर होते, जसे आम्ही होतो. आपल्या लाडक्या ganpati बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी सगळ्यांची लगबग सुरू होती. आणि हा पहा आमचा ganpati बाप्पा. आम्ही जेव्हा गणपतीची मूर्ती बुक केली होती तेव्हा कोणत्याच मूर्तीवर पेंटिंग केलेले नव्हते, कलर केलेला नव्हता. पण आता मात्र सर्व मूर्तींवरती मला कलर केलेला दिसत होता आणि कलर झाल्यानंतर त्या मूर्ती एकदमच सुरेख दिसत होत्या. आणि फायनली आमच्या ganpati बाप्पाचे घरी आगमन झालेले आहे आणि आमच्या बाप्पाची विधिवत पूजा उद्या सकाळी होणार आहे. आमचा ganpati घरी आणल्यानंतर आम्ही काकाचा ganpati आणण्यासाठी दुसऱ्या ganpati कारखान्यामध्ये गेलो.
ganpatibappamorya.
आम्ही ganpati बाप्पाला घेऊन काकाकडे गेलो आणि काकाच्या घरी सुद्धा गणपतीचे आगमन झाले.
पहा, आता बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि प्राण प्रतिष्ठापनेसाठी उद्या गुरुजी येणार आहेत.
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा.